वृश्चिक रास. वृश्चिक राशीवर ग्रहांची अत्यंत तीव्र ऊर्जा प्रकट होत आहे आणि ऊर्जेमुळे तुमच्या जीवनात चांगले बदल घडणार आहेत. सूर्य तुमच्या धनभावात स्थिर होत असून आर्थिक क्षेत्रात स्पष्टता आणि नवे मार्ग खुलवणारा आहे. बुध वक्री अवस्थेतून मार्गी होत असल्याने तुम्ही केलेली जुनी प्रलंबित कामे आता वेगाने पूर्ण होऊ शकतील. मंगळ तुमचा स्वामी ग्रह अत्यंत प्रबळ स्थितीत असून तुमचे धैर्य, निर्णय क्षमता आणि मानसिक सामर्थ्य प्रचंड वाढवणारा आहे. शुक्र भावनिक क्षेत्रात सुस्पष्टता निर्माण करेल आणि नातेसंबंधातील तणाव कमी होण्यास मदत करेल. शनी कार्यक्षेत्राशी संबंधित शिस्त, अनुशासन आणि जबाबदाऱ्या अधोरेखित करेल. राहूचे भ्रम निर्माण करणारे प्रभाव आता कमी होतील आणि योग्य निर्णय घेणे सोपे जाईल. गुरुचा तुमच्या भाग्यभावावर दृष्टिकोन असल्यामुळे अनेक दडपलेल्या गोष्टी अचानक तुमच्या बाजूने वळू शकतात. या आठवड्यात तुम्हाला अंतर्मुख होण्याची तीव्र इच्छा जागृत होईल आणि तुमचा आत अंतरात्मा काही मोठे निर्णय घ्यायला प्रवृत्त होईल. लपून राहिलेल्या कौशल्यांची पुन्हा ओळख होईल आणि त्याचा तुम्ही प्रबल उपयोग करू शकाल. वैयक्तिक जीवनात तुम्हाला स्वतःच्या भावनांचे स्पष्ट चित्र दिसू लागेल आणि स्वतःचा विकास साधण्यासाठी नवे विचार जन्म घेतील. कुटुंबात तुमचे मत ऐकले जाईल, पण तुम्हाला शांतता राखण्याची गरज आहे. काही नातेवाईकांशी तणावपूर्ण बोलणे टाळलेले बरे. आठवडा त्यामुळे शांततेत जाईल. घरामध्ये एखादे मोठे नियोजन पूर्ण करण्यासाठी तुमची भूमिका महत्त्वाची राहील. एखाद्या जुन्या कौटुंबिक समस्येचे समाधान आता समोर येऊ शकते. वैयक्तिक संबंधांमध्ये खरी भावना व्यक्त करण्याची योग्य वेळ हीच आहे. भावनांमध्ये चढउतार जाणवतील, पण तुमची प्रौढता परिस्थिती सहज हाताळू शकेल. जोडीदाराशी आदराने बोलल्यास गैरसमज टळतील आणि परस्पर समज वाढेल. विवाह झालेल्यांना घरगुती निर्णयांमध्ये नेतृत्व करण्याची भूमिका मिळेल. अविवाहितांसाठी एखादी आकर्षक भेट घडू शकते, पण घाईघाईने निर्णय घेऊ नये. प्रेमसंबंधामध्ये खोल चर्चा करून नात्यातील गैरसमज दूर होतील. मनात दडवलेल्या गोष्टी स्पष्ट बोलल्यास भावनिक हलकेपणा मिळेल. आर्थिक क्षेत्रात या आठवड्यात वृश्चिक राशीसाठी त्यांचे ग्रह तुमच्या बाजूने येणार असून पूर्वी अडकलेले पैसे ह्या आठवड्यात परत मिळू शकतात. गुंतवणुकीत विचारपूर्वक पावले उचलल्यास मोठा फायदा दिसून येईल. व्यावसायिकांना नवा करार मिळण्याची दाट शक्यता आहे. नोकरीत तुमच्या कौशल्यामुळे वरिष्ठांकडून तुमचे कौतुक होईल. परदेशी संपर्कातून नवीन संधी निर्माण होऊ शकतात. नोकरी बदलाचा विचार करत असलेल्या वृश्चिक राशीच्या जातकांना हा योग्य कालावधी नाही, मात्र नवीन जबाबदाऱ्या मिळण्याची शक्यता प्रबळ आहे. स्वतःचा व्यवसाय करणाऱ्यांनी यशस्वी व्यवहार करण्याचे योग ह्या आठवड्यात उत्तम आहेत. व्यवसायातील अडकलेली गती पुन्हा पुन्हा वाढू शकते. पार्टनरशी संभाषण पारदर्शक ठेवल्यास मतभेद टळतील. पैशाच्या बाबतीत कोणताही धोका घेण्यापूर्वी तज्ज्ञांचा सल्ला जरूर घ्यावा. आर्थिक व्यवस्थापन व्यवस्थित केल्यास मोठ्या बचतीचा योग आहे. खर्चावर नियंत्रण ठेवले तर पुढील दोन महिन्यांसाठी भक्कम निधी तयार होणार आहे. या आठवड्यात तुमच्या मेहनतीचे स्पष्ट फळ तुम्हाला मिळेल. आरोग्याच्या बाबतीत या आठवड्यात वृश्चिक राशीच्या जातकांना काही काळ विश्रांतीची गरज लागू शकते.
तेव्हा नक्की ब्रेक घ्या. सतत कामामुळे शरीर थकू शकते, म्हणून योग्य विश्रांती घ्या. मनात काळजी वाढू नये म्हणून ध्यान आणि श्वसनाभ्यास करणे गरजेचे आहे. प्राणायाम जरूर करा. रक्तदाब असणाऱ्यांनी तणाव टाळणे आवश्यक आहे. ऊर्जा असली तरी ती योग्य दिशेने वापरणे गरजेचे आहे. पोटाचे त्रास किंवा ॲसिडिटी टाळण्यासाठी वृश्चिक राशीच्या जातकांनी या आठवड्यात हलका आणि संतुलित आहार घेणं आवश्यक आहे. तुमची एकाग्रता वाढेल, पण ती वापरण्यासाठी शांत वातावरण आवश्यक आहे. मनाच्या चंचलतेला आळा घालण्यासाठी संगीत व ध्यान उपयुक्त राहील. घरात शांततेचे वातावरण तयार झाल्याने तुम्हाला मानसिक आधार मिळेल. शारीरिक थकवा कमी करण्यासाठी चालणे आणि योगासने आणि सूर्यनमस्कार उपयुक्त राहतील. नातेसंबंधात सौम्यपणा आणि सहनशीलता ठेवली तर आठवडा सहजतेने पुढे जाईल. तुमची व्यक्त होण्याची क्षमता वाढल्याने लोक तुमच्या शब्दांवर विश्वास ठेवतील. या आठवड्यात तुम्हाला एका मोठ्या बदलाची अनुभूती येईल. तुमची अंतर्ज्ञान शक्ती तुम्हाला योग्य मार्ग दाखवत राहील. अंगभूत धैर्य, मानसिक पराक्रम आणि निर्णय क्षमतेमुळे तुम्ही कठीण कामे या आठवड्यात सहजपणे करू शकाल. तुमच्या मनातील जुनी भीती दूर होऊ लागेल. आत्मविश्वास अत्यंत वाढेल आणि तुम्ही स्वतःचे ध्येय स्पष्ट पाहू लागाल. या आठवड्यात एखाद्या अदृश्य अडथळा अचानक दूर होईल. तुमच्या प्रयत्नांमध्ये सातत्य राखल्यास प्रचंड यश मिळेल. मेहनत सतत करत राहिल्यास अपेक्षेपेक्षा जास्त फळ मिळेल. विद्यार्थ्यांना अभ्यासात एकाग्रता वाढेल आणि स्मरणशक्ती तीक्ष्ण होईल. शैक्षणिक निर्णय योग्य दिशेने प्रवास घडवतील. स्पर्धा परीक्षा देणाऱ्या वृश्चिक राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात उत्तम ग्रहयोग असणार असून करिअरमध्ये मोठा बदल घडू शकतो. आशादायी संकेत मिळतील. वरिष्ठ अधिकारी तुमच्यावर नवीन जबाबदाऱ्या सोपवू शकतात. तुमच्या बोलण्याचा प्रभाव वाढेल आणि लोक तुम्हाला गंभीरतेने ऐकतील. सार्वजनिक ठिकाणी बोलण्याची आवश्यकता भासू शकते आणि तुम्ही त्यात चमकून जाल. सामाजिक प्रतिमा सुधारेल आणि तुमची प्रतिष्ठा अधिक मजबूत होईल. तुमचे शब्द अनेकांना प्रेरणा देतील. मानसिकदृष्ट्या स्थिर राहण्यासाठी स्वतःवर नियंत्रण ठेवणे महत्त्वाचे आहे. तुमच्या विचारांची ताकद तुमच्या कृतींमध्ये दिसून येईल. आर्थिक नियोजन योग्य पद्धतीने केले तर दीर्घकालीन लाभ निश्चित मिळेल. अडलेली प्रोजेक्ट अचानक गती घेतील. तुमच्या चिकाटीचे फळ तुम्हाला अप्रत्यक्षरित्या मिळेल. काही लोक तुमच्या यशामुळे अस्वस्थ होतील, पण तुम्हाला चिंता करण्याचे काहीच कारण नाही. तुमच्या स्वभावातील जिद्द तुम्हाला खूप पुढे घेऊन जाईल. घरगुती वातावरण स्थिर होईल आणि ताणतणाव कमी होईल. एखादे जुने तुटलेले नाते अचानक ह्या आठवड्यात जोडण्याची शक्यता आहे. मित्रांच्या वर्तुळात तुमचा आदर वाढणार असून तुमच्या व्यक्तिमत्वात तेज आणि चुंबकत्व वाढणार आहे. लोक तुमच्याकडे सल्ला विचारण्यासाठी येतील. कामात सातत्य टिकवल्यास मोठा आर्थिक लाभ या आठवड्यात होऊ शकतो. अचानक मिळालेली संधी तुमच्या भविष्याला एक वेगळी दिशा देईल. तुमची अंतर्मनातील ऊर्जा तीव्रतेने प्रकट होईल. काही निर्णय तुमचे आयुष्य बदलून टाकतील. तुमच्या हातून एखादे सामाजिक किंवा धार्मिक कार्य या आठवड्यात घडण्याची शक्यता आहे. दैवी कृपा जाणवेल आणि आत्मविश्वास वाढेल. तुमच्या प्रयत्नांना अपार यश लाभेल आणि लोकांना तुमची क्षमता देखील दिसून येईल. स्वतःच्या श्रमाने परिस्थिती तुमच्या बाजूने तुम्ही सहज फिरवू शकाल. तुमच्या मनातील प्रकाश वाढणार असून दिशादर्शन योग्य मिळेल. आध्यात्मिक कल वाढणार आहे व मनशांती देखील मिळेल.
स्वतःचा आवाज अधिक ताकदवान आणि प्रभावी वाटेल. तुमच्या आतली शक्ती जागृत होऊन नवीन अध्याय सुरू होईल. तुमचे विचार अनेकांना मार्गदर्शन देऊ शकतील. जगण्यातील स्थिरता वाढेल आणि भविष्याचे भय कमी होईल. नशीब तुमच्या बाजूने येण्यासाठी तयार आहे. फक्त संयम आणि योग्य परिश्रम करत राहा. ग्रहांचे संपूर्ण समर्थन तुमच्या परिश्रमांना सामर्थ्य देणारे ठरेल. नवे दिशादर्शन तुमच्या जीवनात शुभत्व घेऊन येईल. कामातील निष्ठा आणि प्रामाणिकपणामुळे नवी संधी मिळेल. तुमच्या मनातील शंका दूर होतील आणि आत्मविश्वास वाढेल. तुम्हाला तुमच्या क्षमतांचा योग्य अंदाज येईल. या आठवड्यात तुमच्यात एक नवीन उर्मी जागणार असून ही उर्मी तुमच्या संपूर्ण व्यक्तिमत्वाला नव्या तेजाने उजळून टाकेल. या आठवड्यात तुमच्या जीवनात खोलवर सुरू असलेले बदल आता अधिक स्पष्ट स्वरूपात दिसू लागतील आणि तुमच्या मनात असलेली दडलेली शक्ती सतत जागृत होईल. नकारात्मक विचारांना दूर ठेवण्यासाठी अंतर्मुख होण्याची प्रवृत्ती तुम्हाला ह्या आठवड्यात लाभदायक ठरेल, कारण तुमची आध्यात्मिक जाणीव प्रचंड वाढणार आहे. कधीकधी जुन्या आठवणी मनाला सतावतील, पण त्या आठवणी तुमच्या वर्तमानाला पुढे नेण्यासाठी आवश्यक शिकवण देऊन जातील. ज्यांच्यावर तुम्ही खरोखरच विश्वास ठेवत होता तेच या आठवड्यात तुमच्यासोबत राहतील आणि इतरांचे खरे स्वरूप तुम्हाला समोर दिसून येईल. कार्यस्थळी प्रवास करणाऱ्यांनी महत्त्वाच्या गोष्टींची नीट तयारी करून ठेवावी, कारण अचानक बदलणारी परिस्थिती तुम्हाला अधिक सजग राहायला शिकवेल. ज्या लोकांनी पूर्वी तुमचा अपमान केला असेल त्या लोकांचे वागणे आता तुमच्याविषयी बदलू लागेल आणि ते तुमच्या दिशेने अधिक आदराने पाहू शकतील. नोकरीतील महत्त्वाची फाईल तुमच्या विचारशक्तीमुळे यशस्वीरित्या पूर्ण होईल आणि वरिष्ठांच्या नजरेत तुमच्यावरील विश्वास वाढणार आहे. स्वतःवर नियंत्रण ठेवण्यासाठी तुम्हाला शांततेची गरज भासेल आणि ती शांतता तुम्हाला काहीतरी मोठ्या आध्यात्मिक अनुभूतीकडे नेऊ घेऊन जाईल. ज्यांच्याशी मतभेद आहेत त्यांच्याकडे तुम्ही पहिल्यांदा शांततेने हात पुढे केल्यास परिस्थिती तुमच्या बाजूने फिरवणे सोपे जाईल. कुटुंबातील एखादी व्यक्ती तुमच्याकडे भावनिक आधार मागू शकते आणि तुम्ही त्यांना योग्य मार्गदर्शन करण्यास यशस्वी ठराल. घरात शुभप्रसंग घडण्याचे संकेत असून हा प्रसंग तुम्हाला मानसिक समाधान देईल. वडील किंवा वरिष्ठ पुरुष व्यक्तींकडून आर्थिक लाभ मिळण्याची शक्यता आहे. एखादा अडकलेले पैसे अचानक ह्या आठवड्यात मिळू शकतात. तुमची आर्थिक व्यवस्था अधिक स्थिर बनेल. अचानक लाभ झाल्यावर त्याचा उपयोग योग्य नियोजनासाठी केल्यास पुढील तीन महिन्यांचे आर्थिक आराखडे मजबूत होतील. गुंतवणुकीत धोका घेऊ नका, पण स्थिर पद्धतीने केलेली छोटी गुंतवणूक भविष्यासाठी खूप फायदेशीर ठरेल. ज्यांचा व्यवसाय भावनिक स्वरूपाच्या वस्तूंशी किंवा लक्झरी क्षेत्राशी संबंधित आहे त्यांना या आठवड्यात चांगली प्रगती साधता येईल. मित्रांच्या मदतीने नवीन प्रोजेक्टवर काम सुरू होऊ शकते. या प्रोजेक्टमुळे पुढील महिन्यात चांगले आर्थिक लाभ मिळतील. कार्यक्षेत्रात तुम्हाला अनेक ठिकाणी नेतृत्वाची जबाबदारी मिळेल आणि ह्या जबाबदारीचे तुम्ही प्रामाणिकपणे पालन कराल. अचानक मिळालेल्या संधीचा योग्य फायदा घेतल्यास तुमची प्रतिमा अधिक तेजस्वी बनेल. तुमच्या भावनिक शक्तीत प्रचंड वाढ होईल आणि तिचा उपयोग नात्यांना मजबूत करण्यासाठी करावा लागेल. जोडीदाराशी एखाद्या महत्त्वाच्या विषयावर चर्चा होईल आणि ही चर्चा नात्यातील दुरावा पूर्णपणे संपुष्टात आणेल.
ज्यांना प्रेमसंबंध आहेत त्यांच्यासाठी हा आठवडा अत्यंत निर्णायक असून नात्यातील प्रामाणिकपणा तपासला जाईल. एकमेकांसोबत वेळ घालवल्यास मनातील शंकेचे ढग दूर होतील आणि विश्वास नात्यातील विश्वासाचे बंध अधिक मजबूत होतील. अविवाहितांसाठी दूरच्या ठिकाणी राहणारी व्यक्ती आकर्षणाचा विषय ठरू शकते. तुमच्या व्यक्तिमत्वातील चुंबकत्व पराकोटीला पोहोचणारे असून लोक तुमच्या शब्दांकडे अधिक लक्ष देतील. एखाद्या मोठ्या व्यक्तीचे मार्गदर्शन तुमच्या करिअरसाठी या आठवड्यात उत्तम उपयुक्त ठरणार आहे. ते मार्गदर्शन तुम्हाला योग्य निर्णय घेण्यासाठी आधार देईल. घरात काही बदल करायचा विचार असेल तर हा योग्य काळ नाही, पण नियोजन सुरू केल्यास पुढील आठवड्यात ह्या कामात यश मिळू शकते. कोणी तुमच्याकडून खोट्या अपेक्षा बाळगेल, पण तुम्ही प्रामाणिकपणाने उत्तर दिल्यास ते स्वतःच मागे हटतील. हा आठवडा मानसिक प्रबोधन घडवणारा असून तुमचा आत्मविश्वास इतका वाढेल की तुम्ही कठीण परिस्थितीत शांत राहण्याची क्षमता मिळवाल. धर्म आणि आध्यात्मिक स्थळाला भेट देण्याची इच्छा वाढेल आणि ती भेट तुमच्या मनाला प्रचंड समाधान देऊन जाईल. उच्च शक्तीचा आशीर्वाद जाणवेल आणि मनामध्ये दैवी मार्गदर्शन सतत जाणवत राहील. एखाद्या शुभप्रसंगाचा विचार मनात येताच तो अचानक साकार होईल आणि तुम्ही अचंबित व्हाल. भीतीवर विजय मिळवण्यासाठी तुम्हाला स्वतःची अंतःप्रेरणा सर्वाधिक मदत करेल. तुमच्या मनात असलेली अस्थिरता हळूहळू या आठवड्यात कमी होऊन स्थिरता वाढीस लागेल. तुमचा आत्मविश्वास या आठवड्यात इतका प्रबल होईल की लोकांच्या नजरेत तुमची किंमत अत्यंत उंचावून जाईल. ज्या लोकांनी तुम्हाला अडवण्याचा प्रयत्न केला असेल त्यांचे प्रयत्न व्यर्थ ठरतील. तुमच्या व्यक्तिमत्वातील गूढता या आठवड्यात वाढून तुम्ही आकर्षणाचे केंद्र बनू शकता. ज्या क्षेत्रात तुमचा अनुभव कमी आहे त्या क्षेत्रातूनही तुम्हाला चांगल्या कल्पना मिळू शकतात. तुमच्या आध्यात्मिक शक्तीने तुमचा मार्ग प्रकाशमान होईल आणि जीवनातील अनेक गुंतागुंती आपोआप सोप्या होतील. आरोग्याबाबत काही गोष्टींकडे ह्या आठवड्यात मात्र वृश्चिक राशीच्या जातकांनी दुर्लक्ष करणे योग्य नाही. शरीराला विश्रांतीची गरज भासेल. नियमित झोप आणि योग्य आहारामुळे मानसिक ताजेपणा टिकून राहील. डोकेदुखी किंवा मानसिक थकवा जाणवू शकतो, पण शांत वातावरणात बसल्यास लगेच आराम मिळेल. स्वास्थ्याकडे जागरूकता वाढल्याने तुमच्या शरीराला पुनर्बलन मिळेल. अत्यंत सकारात्मक ऊर्जा तुमच्याभोवती राहील आणि ही ऊर्जा तुमच्या कामांना योग्य वेग देईल. धनप्राप्तीसाठी केलेले प्रयत्न यशस्वी होतील आणि भविष्यातील मोठी संधी तुमच्याकडे या आठवड्यात येऊ शकते. नाती जोडण्याची कला ह्या आठवड्यात विशेष लाभदायक ठरेल. ज्यांना तुम्ही मदत केली आहे तेच लोक तुमच्यासाठी काहीतरी मोठे करण्याचा प्रयत्न ह्या आठवड्यात करतील. वृश्चिक राशीचे लोक अत्यंत निष्ठावान असतात आणि ह्या गुणाचा लोकांवर उत्तम प्रभाव पडणार आहे. तुमच्या हृदयातील निर्मळ भावना तुमच्या आयुष्यात स्थिरता आणेल. कर्माच्या नियमाने जुन्या प्रयत्नांचे शुभफळ या आठवड्यात मिळणे निश्चित आहे. कृतिशीलता, सातत्य आणि संयम ह्या तीन गोष्टींचा योग्य मिलाप तुमचे भाग्य या आठवड्यात बदलण्यास उपयुक्त ठरेल. तुम्ही जिथे पाऊल टाकाल तिथे तुमचा आत्मविश्वास वातावरण शांती आणि सामर्थ्य निर्माण करेल. हा आठवडा तुमच्यासाठी एक नवीन अध्याय सुरू करणारा आहे आणि ह्या अध्यायात तुम्ही स्वतःला नव्याने ओळखाल.
तुमच्या हृदयातील चिन्ह तुम्हाला योग्य दिशेने नेणार असून ते मार्ग तुमच्या जीवनात स्थैर्य आणि समाधान निर्माण करणारे आहेत. वृश्चिक राशीसाठी या आठवड्याचा ShubhaRang आहे गडद लाल, ShubhaAnk आहे नऊ, शुभवार आहे मंगळवार, शुभ दिनांक आहे तीस नोव्हेंबर, तीन डिसेंबर व पाच डिसेंबर. व वृश्चिक राशीसाठी ह्या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या मंगळवारी सकाळी तांब्याच्या कलशात स्वच्छ पाणी भरून त्यात थोडेसे गुलाबजल टाकून पूर्व दिशेला तोंड करून सूर्याला अर्घ्य द्या आणि मनात मंगळ बीजमंत्राचा शांत जप करा. त्यामुळे मानसिक स्थैर्य वाढेल, अडथळे दूर होतील आणि तुमच्या निर्णय क्षमतेला प्रचंड ताकद मिळेल.